C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोकराव माने हे जनसुराज्य पक्षातून आमदार झाले असून सध्या ते शिंदे शिवसेनेत आहेत. ते भाजपचे सदस्य आहेत. परिणामी एकाच वेळी त्रिवेणी संगम साधला गेला असून त्यांना कोणत्याही पद्धतीचा निधी तिन्ही बाजूने कमी पडेल असं मला वाटत नाही, असं भाग्यवान आमदार अशोकराव माने आहेत, असं गौरव उद्गार बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी काढले. यांच्या प्रयत्नामुळे विकास कामांसाठी निधीची कमतरता भासणार नाही, असं आश्वासन राज्याचे मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी दिले. मिणचे तालुका हातकणंगले येथील शिवतीर्थाच्या लोकार्पण सोहळ्याच्या उद्घाटन सोहळ्यावेळी मंत्री भोसले बोलत होते. त्यांनी सांगितले की हातकणंगले मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे. आमदार अशोकराव माने यांनी तालुक्यातील रस्त्यांचा विकास आराखडा तयार केला असून त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल. या कार्यक्रमाला स्थानिक पदाधिकारी, अधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री भोसले पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याचा विकास हा आपल्या सरकारच्या प्राधान्यक्रमात आहे. ग्रामीण भागातील रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रामध्ये सातत्यानं सुधारणा केली जाईल. आमदार अशोकराव माने यांनी यावेळी मंत्री भोसले यांचे आभार मानले आणि सांगितलं की हातकणंगले मतदारसंघातील जनता विकास केंद्रित राजकारणावर विश्वास ठेवते. शासनाच्या पाठबळामुळे सुरू असलेली सर्व प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी आमदार अशोक माने हे त्रिवेणी पक्षाचे आमदार असल्याचं बोलतात नागरिकत्ववरील मान्यवरांच्याकडून एकच हशा उमटला. विनोद शिंगे, कुंभोज.